Hello friends, welcome in Sahaj Shikshan. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीचा आपल्या सगळ्यांचा आवडीचा विषय आहे बालभारती म्हणजेच मराठी या विषयातला हा तिसरा भाग आहे. तर आतापर्यंत तुमचा अकरावा धडा शाळेमध्ये शिकून झाला असेल, तो आहे बाली भेट. तर या धड्याचा आपण आता संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही एंडपर्यंत बघायचा आहे, कारण यामधले जे सगळे प्रश्न विचारलेले आहेत याची उत्तरं अगदी व्यवस्थित, मस्त आणि तुमच्या लक्षात राहतील अशी मी दिलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघायचा आहे. तर यातला पहिला प्रश्न आहे, खालील आकृती पूर्ण करा. आणि चला बघूयात काय आकृती दिली आहे. तर अशा प्रकारची ही आकृती तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेली आहे, बाली बेटावरील विविध ललित कला. आणि हे जे चार कॉलम्स आहेत हे आपल्याला भरायचे आहेत. तर कुठल्या कुठल्या ललित कला आहेत बघा, नृत्य, चित्र, गायन आणि शिल्प या बाली बेटावरील विविध ललित कला आहेत. आता त्यातला आ प्रश्न, हा चार्ट आपल्याला थोडक्यात हा जो तक्ता आहे हा आपल्याला भरायचा आहे. बेटाचे वर्णन करण्यासाठी लेखकांनी वापरलेले शब्द आणि बाली बेटावरील कलांसाठी लेखकांनी वापरलेले शब्द. तर बघा याचं उत्तर हे अशा प्रकारे आहे. तर बेटाचे वर्णन करण्यासाठी जे शब्द वापरलेले आहेत ते आहेत रत्नजडित कंठातील कंठमणी, आणि लेखकांनी बाली बेटावरील कलांसाठी वापरलेले शब्द आहेत ललित कलांचा रंगबिरंगी गोफ. चला आता प्रश्न दुसरा बघणार आहोत आपण, खालील कल्पना स्पष्ट करा. ओके, तर यातला प्रश्न आलेला आहे हा अ, बाली बेट म्हणजे रत्नजडित कंठ्यातील कंठमणी आहे. आणि याच्याविषयीची कल्पना स्पष्ट करण्यास सांगितलेलं आहे. तर उत्तर बघा, इंडोनेशिया देश म्हणजे रत्नजडित कंठा फेकून दिल्यावर त्यातील मणी जसे सर्वत्र पसरावे तसा पाचूच्या बेटांचा पुंजका आहे. कंठमण्यातील खूप महत्त्वाचा मुख्य कंठमणी असतो, तसेच महत्त्वाचे बाली बेट आहे. म्हणून लेखक म्हणतात की बाली बेट हे रत्नजडी कंठ्यातील कंठमणी आहे. प्रश्न आ, बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे. उत्तर, बाली बेटावरील अधिकारी पर्यटकाचे मनपूर्वक स्वागत करतात. बाली बेटाचे पर्यटन खाते खूप जास्त तत्पर आहे, म्हणून बाली बेट हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे असे लेखक म्हणतात.
प्रश्न ई, या बेटावर म्हणजेच बाली बेटावर घड्याळ नावाची गोष्ट नाही. आता उत्तर, अपरात्री लेखक हॉटेल सागर बीचमध्ये गेली तरीही त्यावेळी हॉटेलमधील स्वागत विभागातले तरुण स्वागतासाठी लेखकाकडे आले. त्या तरुणांनी थोडाही त्यांच्या चेहऱ्यावरचा जागरणाचा जराही ताण न दाखवता स्वागत केले. त्यावरूनच लेखक म्हणतात की या बेटावर घड्याळ नावाची गोष्ट नाही. प्रश्न ई, बाली बेटावरील बाग एकत्र कुटुंबासारखी वाटत होती. उत्तर, किनाऱ्यालगत एक सुंदर बाग होती. फळांनी आणि फुलांनी बहरलेली रोपटी होती. फुलबाग भल्या पहाटेही खूप जास्त टवटवीत दिसत होती. लेखकाच्या मते फुले पाहुण्यांना न्याहाळत होती आणि वृद्ध पक्ष्यांचा समुदाय डुलक्या घेत होता. बाली बेटावरील ही बाग या सर्व कारणांमुळे एकत्र कुटुंबांसारखी लेखकांना वाटत होती. आता प्रश्न तिसरा, खालील मुद्द्यांच्या आधारे बाली बेटाची माहिती लिहा. तर पुस्तकामध्ये तुमच्या स्वाध्यायात हे अशा प्रकारचे मुद्दे दिलेले आहेत. स्थान, घरे व हॉटेल्स, टुरिस्ट खात्याची तत्परता, निसर्ग सौंदर्य आणि या बेटाचे बदलते रूप. चला आता याचं उत्तर बघूयात. बाली बेट हे इंडोनेशियातील बेटांच्या समूहात रत्नजडित कंठ्यातील कंठमण्यासारखे शोभून दिसते. तर ते कुठे आहे? इंडोनेशिया या देशात आहे. बाली बेटातील घरे आणि हॉटेल्स निसर्गरम्य परिसरांनी वेढलेली आहेत असे लेखक सांगतात. तेथील पर्यटन खाते खूप जास्त तत्पर आहे. सर्वच अधिकारी पर्यटक पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत करतात. वळणदार रस्त्याभोवती माडांच्या राया व त्यामधून झाडांची छप्परे असलेली घरे बाली बेटावर पाहायला मिळतात. समुद्रकिनारी हॉटेललगत ताज्या टवटवीत फुलांनी बहरलेली रोपटी आहेत. हॉटेलची बाग ही एकत्र कुटुंबासारखी एकदम सुंदर अशी आहे. तर त्यांनी जे मुद्दे दिले होते त्या मुद्द्यांवरून आपण ही थोडक्यात माहिती दिलेली आहे.
पुढचा प्रश्न आलेला आहे चौथा, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अ, पहाटेला स्वप्नाची परिसमाप्ती होते म्हणतात. चला आता याचं उत्तर. झोपल्यानंतर रात्री झोपेत स्वप्न पडतात. स्वप्नांची दुनिया ही अतिशय रम्य आणि अद्भुत असते. आपण जेव्हा पहाटे उठतो तेव्हा जाग आल्यावर ही स्वप्नांची दुनिया नाहीशी होते. म्हणजेच याचा अर्थ पहाटेला स्वप्नाची पूर्ण समाप्ती होते असे म्हणतात. त्यातील प्रश्न आ, पाच मिनिटातच बाली बेटाने माझे घोरणे ऐकायला सुरुवात केली. आणि याचं उत्तर, रात्री खूप उशिरा लेखक हॉटेलमध्ये आले तरी त्यांचे स्वागत करताना त्या हॉटेलमधील तरुणांच्या चेहऱ्यावर जागरणाचा थोडाही ताण नव्हता. पटापट त्या तरुणांनी प्रवाशांच्या नेमलेल्या खोल्या दाखवल्या. लेखकांनी त्यांच्या दाखवलेल्या खोलीत प्रवेश केला आणि लगेच ते खूपच गाढ झोपी गेले की ते शांतपणे घोरू लागले. म्हणून लेखक म्हणतात, पाच मिनिटातच बाली बेटाने माझे घोरणे ऐकायला सुरुवात केली. ओके, नेक्स्ट ई, वेलींचेही अंगधुने झाले होते. आणि आता याचं उत्तर, बाली बेटावरील सागर बीच हॉटेलच्या सभोवतालची बाग पहाटेही खूपच टवटवीत दिसत होती. वेली पहाटे पडलेल्या दवांमुळे ओल्या चिंब झाल्या होत्या. त्यांना पाहून असे वाटत होते की जणू काही वेलींची आंघोळच झाली होती की काय. म्हणूनच लेखक म्हणतात वेलींचीही अंगधुने झाले होते. पुढील प्रश्न ई, त्या भाटांची उणीव मी माझ्या गाण्याने भरून काढत होतो. उत्तर बघा विद्यार्थ्यांनो, पक्षी म्हणजेच सृष्टीचे भाट, त्यालाच कंसात गायक होय. लेखकांना पहाटे पक्ष्यांची किलबिल ऐकू आली नाही, त्यामुळे लेखक स्वतः गाऊ लागले. लेखकांनी परी पक्षीरूपी भाटांची म्हणजेच गायकाची उणीव स्वतःच्या गाण्याने भरून काढली. म्हणून लेखक म्हणतात, त्या भाटांची उणीव मी माझ्या गाण्याने भरून काढत होतो.
आता पुढचा भाग आहे हा खूपच इंटरेस्टिंग आहे, मजेशीर आहे, खेळूया शब्दांशी. तर यामुळे तुमचं विद्यार्थ्यांनो व्याकरण जे आहे हे खूप चांगलं होणार आहे. त्यामुळे हा जो भाग आहे हा कंपल्सरी आपण सोडवणारच आहोत. खालील, अ, प्रश्न अ बघा, खालील शब्दांचे अर्थ समजावून घ्या. तर यामध्ये पहिला आहे टुरिस्टांचा स्वर्ग. तर याचा अर्थ काय होतो, स्वर्ग ही नंदनवनाची काल्पनिक सृष्टी आहे. स्वर्गात सर्व सुखे आहेत असा समज आहे. बाली बेट हे प्रवासी माणसांना अत्यंत सुखकारी असल्यामुळे त्यास टुरिस्टांचा स्वर्ग असे म्हटले आहे. दुसरं किर्र जंगल. तर गच्च झाडी असलेले जंगल, घनदाट जंगल यालाच किर जंगल असं म्हटलेलं आहे. त्यानंतर अश्राप माणसे. तर अतिशय भोळी भाबडी, मनाने निर्मळ असलेली माणसे, पापभीरू माणसे यालाच अश्राप माणसे असं म्हणतात. त्यानंतर गाणारे भट. तर राजाचे मनोरंजन करणारे दरबारी गायक जे असतात त्याला भट असे म्हणतात. पाचवा आहे तंबूतला सिनेमा. तर गावोगावी तंबू ठोकून व कणाती लावून त्यामध्ये सिनेमा दाखवणे त्याला टुरिंग टॉकीज किंवा तंबूतला सिनेमा असेही नाव आहे. चला तर सगळ्या शब्दांचे अर्थ व्यवस्थित समजावून झाले असतील तर या पुढचं काय आहे बघा. खालील शब्दांचे प्रत्येकी दोन भिन्न अर्थ लिहा. तर पहिला आहे ते आहे अ अभंग. अभंगाचा एक अर्थ होतो न भंगणारे आणि दुसरा आहे अभंग म्हणजे ओव्या असणारे एक मराठी छंद प्रकार. त्यानंतर आ बोट. आता बोट म्हणजे शरीराचा एक भाग, आपल्या हाताचे जे बोट आहेत, पायाचे बोट आहेत, तो म्हणजेच एक शरीराचा भाग. आणि दुसरा अर्थ होतो तो आहे होडी किंवा नाव आपण म्हणतो त्याला, राईट. चला पुढचा ई, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. आता शब्द काय दिलेला आहे पहिला उभयता. उभयता म्हणजे दोघेही. तर दादा व वहिनी उभयता गावी गेले. उभयताचा काय अर्थ होऊ शकतो, दोघेही येऊ शकतो. तर उभयताचा काय अर्थ येतो, दोघेही. त्यानंतर दुसरा आहे यत्किंचितही. ओके, तर राजू उतारावरून घसरला पण त्याला यत्किंचितही लागले नाही. यत्किंचितही म्हणजे थोडेसेही. या ठिकाणी बघा त्याचा अर्थ आहे थोडेसेही. तिसरा आहे चौघडा.
तर ताईच्या लग्नात सनई चौघडा वाजवत होता. तर चौघडा म्हणजे काय हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, तुम्हाला सगळ्यांना ते माहीत असेल, ते एक प्रकारचं वाद्य आहे. चौथा आहे चित्रविचित्र. आता जंगलात चित्रविचित्र पक्षी होते. चित्रविचित्र म्हणजेच काय, तर वेगवेगळे पक्षी होते. तर अशा प्रकारे आपण या शब्दांचा वाक्यात उपयोग केलेला आहे. तर या ठिकाणी याचा स्वाध्याय संपूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.